नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण भारतीय रेल्वेतर्फे आलेली मोठी भरती म्हणजेच R R B N T P C Bharti दोन हजार पंचवीस या भरतीबद्दल आपण बघणार आहोत. तर यामध्ये तब्बल आठ हजार आठशेपेक्षा जास्त जागा जाहीर झाल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पात्रता, वयोमर्यादा, तसेच अर्ज प्रक्रिया आणि परीक्षेची पद्धत, वेतन श्रेणी आणि सर्व जी स्टेप बाय स्टेप माहिती आहे ती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. तर R R B N T P C म्हणजेच नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी भरती आहे. ही भरती भारतीय रेल्वेच्या विविध विभागामध्ये होते. तर यावर्षी यामध्ये एकूण आठ हजार आठशे प्लस जागांसाठी भरती करण्यात येणार आहे. तर याचे जे या भरतीमध्ये जे पदे आहेत ते म्हणजे क्लर्क, टायपिस्ट, टाईमकीपर आणि स्टेशन मास्टर इत्यादी या पदे आहेत ती. तर यासाठी ही भरती जाहीर झालेली आहे. तसेच या भरतीसाठी उमेदवार किमान बारावी उत्तीर्ण जरी असणे आवश्यक आहे आणि ग्रॅज्युएट ॲज अ पोस्टसाठी आवश्यक आहे. काही पदांसाठी बारावी तर काहींसाठी ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. त्यामुळे आपली पात्रता तपासून आपण अर्ज करावा. आणि यासाठी लागणारी जी वयोमर्यादा आहे ती म्हणजे किमान अठरा वर्षे आणि जास्तीत जास्त तेहतीस वर्षे ठेवण्यात आलेले आहे. आरक्षणानुसार O B C, S C आणि एस टी उमेदवारांना सवलत पण मिळणार आहे. खाली स्क्रीनवरती दिलेले आहे. अठरा ते तेहतीस वर्षे ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट आहे आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार तुम्ही अप्लाय करू शकता. आणि या भरतीसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीची जी railway recruitment board R R बीची अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला अर्ज करावे लागणार. तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता ती. आणि आर आर बी क्षेत्रानुसार तुम्हाला तुमच्या झोन निवडावे लागेल. उदाहरणार्थ जसं की मुंबई असो, पुणे असो, अहमदाबाद इत्यादी तुम्हाला क्षेत्र निवडावे लागेल. आणि याची जी ॲप्लिकेशन डेट आहे सुरू झालेली आहे, तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करावे. आणि हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी फी आहे ती म्हणजे जनरल आणि ओ बी सीसाठी पाचशे, तर एस सी, एस टी आणि फिमेल्स यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये ठेवण्यात आलेले आहे. तर तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही फी भरून हा फॉर्म भरावे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, लवकरात लवकर जाऊन अर्ज करा. खूप मोठी संधी आहे रेल्वेमध्ये नोकरीची, तर हा चान्स तुम्ही गमवू नका, लवकरच अर्ज करा.
तर याचे एक्झाम पॅटर्न जो आहे तो दोन टप्प्यामध्ये असणार आहे, जसं की सी बी टी वन आणि C B T two. C B T one ही प्राथमिक परीक्षा आहे आणि सी बी टी टू ही मुख्य परीक्षा आहे. त्यानंतर टायपिंग टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतले जातील. तर सी बी टी वनमध्ये एकूण शंभर प्रश्न असतात. त्यात जनरल जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न, मॅथमॅटिक्स तीस प्रश्न आणि रिजनिंगचे तीस प्रश्न, टोटल शंभर प्रश्न सी बी टी वनमध्ये असतात. आणि सी बी टी टूमध्ये डिजिटलमध्ये विचारले जाणारे विषय असतात. तर अशा प्रकारे एक्झाम पॅटर्न असणार आहे सी बी टी वन आणि सी बी टी टू. आणि याची जी वेतन श्रेणी असणार आहे या पोस्टसाठी, तर R R B N T P C भरतीच्या पदानुसार वेतन श्रेणी वेगवेगळी असणार आहे. पगार अंदाजे एकोणावीस हजार नऊशे ते पस्तीस हजार चारशे प्रति महिना आहे. त्यात D A, H R A, travel allowance आणि बोनस आणि रेल्वे पास अशी अनेक सुविधा पण भेटतात. तर R R B N T P C तुम्हाला एवढ्या सुविधा या भरतीमध्ये देत आहे ती.
तर काही इम्पॉर्टंट डेट्स आहेत. ॲप्लिकेशन ही स्टार्ट झालेली आहे ती आणि याची जी लास्ट डेट आहे ॲप्लिकेशनची ती डिसेंबरच्या एक तारखेपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता ती. आणि याचे जे एक्झाम होणार आहेत ते जानेवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे ते.
तर आपल्या चॅनलवरती याचे अपडेट येत राहतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला एक्झामचे अपडेट अपडेट आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हा फॉर्म भरण्यासाठी लागणार ते जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे फोटो, सिग्नेचर आणि एज्युकेशन सर्टिफिकेट, तसेच कास्ट सर्टिफिकेट आणि I D proof म्हणजे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, इतके डॉक्युमेंट तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे ती. तर मित्रांनो, ही होती आपली R R B N T P C भरती दोन हजार पंचवीसची बद्दलची संपूर्ण माहिती. तर जर तुम्हाला रेल्वेची नोकरी करण्याचं स्वप्न पाहत असाल तर ही संधी नक्की वापरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. धन्यवाद.